सोन्याचा झाला. अरे माझ्या बायकोला बघू दे ना. हो हो, हो. गाडी गेली. अगं बायको इकडे बघ. आ, हाय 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 हाय. संसार सोन्याचा झाला.
येस,
अरे दोघात तिसरं कशाला मध्ये तू उतर, चला तिथे.
आता काय आ तुला मी हाणून गाडी घेऊन जाईन ना आता इथून.
हो. हा, आमच्या दोघाला अडचण झाली का नाही?
मोठा काढ.
हा. देश प्रभावाचा कोटा लय हाणीन की तुला. ये, आमचं काळ बघा हे. तर बाबांनो नमस्कार. आणि हे आमचा बघा डोंगर पट्टा. आणि मी आज बऱ्याच दिवसातून गावाकडे आलो. दिवसा सकाळची दहा वाजून गेली आता. अं, आजी सिरियस आहे म्हणून आजीला भेटायला चाललोय. तरी आमचं लोकेशन पहा सगळं कसं वाटतंय पावसाळ्यामध्ये, हिरवगार असं अं, रम्य वातावरण ते. आणि मला न्यायला आलता आमचा दीपू भाऊ. हे बघा दीपू भाऊ आणि माझी फॅमिली म्हणजे माझी मालकी. आणि आम्ही निघालो तर घरी. तर हे बघा आमचं गावाच्या वरचं तलाव. पुन्हा हे आमचं गाव दाखवतो तुम्हाला पहिलं. आणि हे आमचं गाव. आणि आमच्या अमोल भाऊचं पोकलेन. राम राम आहे.
हे आमच्या गेले भाऊ
हे आमच्या अमोल भाऊचं पोकलेन.
वाडी.
आई ग, आता मोबाईल एका हातात आणि ते पडायचो राव मी. बापरे हो, तिघाच्या हाड मोडायचे. आणि आमच्या गावचे कॉर्नर आहेत हा असे, नीट पाहून घ्या. आणि किती रम्य वातावरण वाटतंय बघा, किती म्हणजे असं किती स्वच्छ वातावरण आहे सध्या, कारण अं, पावसाळा आहे. आणि हे आमचं गाव बघा, हे गाव आमचं गाव लय महागाव आहे बरं का. पण आमचं गाव म्हणजे लय महागाव. <laughs> गाव महागाव. कोणाचं नाव कशाला घ्यायचंय, कोणाला कशाला बोलायचं, आपण सगळे आपलेच आहेत. हे बघा कसा गेला का वाटतंय भारी. धर बे असं मोबाईल तो आता. हे बघा, कॅमेरा मी बोलतो. हे आमचं कॉर्नर पार. I I I I. आणि आता इकडे बघा, इथून सगळे देव दिसणार असते ना तुम्हाला बसलेले सगळे, कारण आमची ग्रामपंचायत तेवढी भारी आहे. सगळे देवच आहेत बघा. आई किती न किती सुगंध यायला लागलाय पायनॅपल अगरबत्तीचा, गुलाब अगरबत्तीचा. बघून घ्या. हे का सगळं म्हणजे इतकं गाव स्वच्छ आहे आमचा, कोणी लक्ष देत नाही, काय नाही, कुच नाही. कसा का दात पाडायला लागलाय काय ते मला कळना.
दाड हात जवळ ती दाड
हा काय घ्या झाले तात्या, दात पाडायला लागले, दाड बरोबर झाले तात्याचे.
काढतो.
बिनजर बोर्ड असा फसा मारून. हा?
थांब की.
छत्तीस तुझ्याकडे त्याच्या दोन हजार आळ मारले बघ.
जाऊ तेवढं छत्तीस ला आलं बरं काय अजून छत्तीस मागते की बघ त्याला आलं टाकून. मावस भाऊ आहे आमचा, लेंडी बारकी. हा. आणि तिकडे लेंडी आहे का ती आपली? मला जिथं भेटन तिथं आडवं बोलत येते. हे बी लेंडी आहे बाबा, जेव्हा भेटन तेव्हा आडवं बोलत.
कोणती लेंडी?